Lokseva News चोवीस तास विशेष बातमी. टीईटी अनिवार्यतेवर राज्य सरकारचा पुनर्विचार, शिक्षकांच्या मागण्यांवर मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक. मुंबई. सुप्रीम कोर्टाने देशभरातील शिक्षकांसाठी TET teacher eligibility taste परीक्षा अनिवार्य करण्याचा दिलेला आदेश आल्यानंतर राज्यातील हजारो शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक वर्षे सेवा बजावणारे आणि निवृत्तीकडे झुकलेले शिक्षक या निर्णयामुळे अस्वस्थ झाले असून त्यांनी या निर्णयावर पुनर्विचार व्हावा अशी मागणी सरकारकडे केली होती. या पार्श्वभूमीवर विविध शिक्षक संघटनांनी सरकारला निवेदने देत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी केली होती. अखेर या सर्व मागण्यांच्या पार्श्वभूमीवर मंत्रालयात आज एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत शिक्षणमंत्री दादाजी भुसे, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ तसेच शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीदरम्यान शिक्षकांच्या प्रमुख मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीदरम्यान शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी शिक्षक संघटनांना आश्वासन दिले की राज्य सरकार शिक्षकांच्या पाठीशी आहे. सुप्रीम कोर्टाच्या टीईटीबाबतच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करण्याबाबत सरकार गांभीर्याने विचार करेल, असे त्यांनी स्पष्ट केले. याशिवाय बैठकीत मंत्री भुसे यांनी तीन महत्त्वाचे निर्णय तत्काळ घेण्याचे निर्देश दिले. त्यात शिक्षकांच्या सेवासंबंधी तांत्रिक अडचणी दूर करणे, निवृत्तीकडे झुकलेल्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी विशेष समिती गठीत करणे आणि टीईटी परीक्षेबाबत पर्यायी उपाययोजना विचारात घेणे या मुद्द्यांचा समावेश आहे. बैठकीच्या शेवटी मंत्री हसन मुश्रीफ आणि दादाजी भुसे यांनी शिक्षकांच्या मागण्यांवर सकारात्मक कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले. राज्यातील शिक्षक वर्गाने या घडामोडीचे स्वागत करत सरकारने सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल केल्यास आम्हाला मोठा दिलासा मिळेल अशी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्य मुद्दे. सुप्रीम कोर्टाने टीईटी परीक्षा सर्व शिक्षकांसाठी अनिवार्य केली. राज्यातील शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण. शिक्षक संघटनांची पुनर्विचार याचिकेची मागणी. मंत्रालयात शिक्षणमंत्री भुसे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा सरकारचा विचार. शिक्षकांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णयांचे संकेत. पाहत रहा Lokseva News चोवीस तास.